नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार. साजिदा शेख, फलटण.
ओके, तुमचं गाव कुठलं? ओके, तर तुम्हाला केवाच्या प्रॉडक्टचा कुठल्या प्रॉडक्टचा इफेक्ट आला आणि कसा आला तो जरा शेअर कराल का?
केवाचे मी भरपूर सारे प्रोडक्ट यूज करते, पण जास्त मला इफेक्ट हा फूट केअर क्रीम आणि वेट गेनसाठी मी डेली सप्लिमेंट आणि अकाईचा ज्यूस घेत आहे, त्याचा मला फरक पडलेला आहे.
हं?
पण ज्या सगळ्यात जास्त मला फरक ह्या फूट केअर क्रीम मॉइश्चरायझरचा पडलेला आहे.
ओके, हं, बोला ना.
ह्याच्या याच्या अगोदर मला पायाला खूप साऱ्या भेगा होत्या, त्यातून रक् रक्तस्राव होत होता आणि वारंवार खाज सुटत होती. त्या त्रासाला खूप कंटाळल्यामुळे मी दोन तीन डॉक्टरांना सजेस्ट केलं होतं. डॉक्टरांनी मला सहा महिन्याची ट्रीटमेंट घ्यायला सांगितले होते.
हं.
पण नंतर मी केवा जॉईन केल्यानंतर ना दोनच क्रीम मॉइश्चरायझर क्रीम यूज केलेत. आज मला खूप छान फरक पडलेला आहे, तुम्ही बघू बघू शकता.
हे बघा, यांच्या पायाला खूप इफेक्ट जबरदस्त आलेला आहे. खूप भेगा होत्या, रक्तस्राव होत होता, खूप एकदम क्लीन झालेले आहेत त्यांचे पाय. आणि मॅडम, तुम्हाला खूप छान रिझल्ट आला आणि तुम्ही इतर लोकांना केवाच्या प्रॉडक्ट विषयी काय काय सल्ला द्याल?
मी इतर लोकांना सांगू इच्छिते की तो दुसऱ्यांना नाही देऊ शकत, पण डेली यूजचे जेवढे प्रोडक्ट आहेत केवाचे घरगुती स्वतःसाठी, उदाहरणार्थ फेस फेस वॉश, जे मॉइश्चरायझर क्रीम वगैरे आहेत, जेवढे प्रोडक्ट आहेत केवाचे स्वतःसाठी वापरणारे, ते प्रोडक्ट यूज करावेत, त्याचा रिझल्ट खूप छान आहे.
हं. ओके, तुम्हाला खूप छान मा- तुम्ही खूप छान माहिती शेअर केली मॅडम. तुम्हाला खूप छान इफेक्ट आला आणि वेट वेट गेनसाठी पण तुम्ही रिझल्ट घेतलेला आहे.
हा, वेट गेनसाठी पण मी घेतलेला आहे.
हां, ते शेअर करा जरा वेट गेनचं.
वेट गेनच्या अगोदर मला तीस पस्तीसच्या पस्तीस ते चाळीसच्या वरती माझा वेटच होत जात नव्हतं.
हं.
आता मी कंटिन्यू तर घेतलंच नाही डेली सप्लिमेंट आणि अकाई ज्यूस कधीतरीच घेते माझ्या सवय सवडीनुसार, तरी पण मला त्याचा खूप छान रिझल्ट आलाय.
हं. हं.
माझं दोन किलो वजन वाढलेलं आहे.
ओके, तुम्ही खूप छान माहिती शेअर केली मॅडम, तर तुमचा मनापासून धन्यवाद. Thank you.
Thank you thank you.